नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे खास नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आणि ज्यांना अंडं खायला खूप आवडतं त्यांच्यासाठी. खरं तर आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये अंडं खूप कमी खाल्लं जातं, पण ज्यांना खरंच अंडं खायला आवडतं त्यांच्यासाठी ही रेसिपी खूपच सुंदर आहे, ती म्हणजे अंडा घोटाळा. चला तर मग मी ही रेसिपी कशी बनवली आहे ती तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हा अंडा घोटाळा आपण कसा बनवला आहे तो बघूयात. चला तुमचा वेळ न घालवता मी रेसिपीला सुरुवात करते. इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्यातील आपण दोन अंडी शिजवून घेणार आहोत. हे बघा, आता इथे मी दोन अंडी शिजवायला ठेवते. त्याच्यानंतर आपण फोडणीसाठी साहित्य काढून घेतलेलं आहे. तीन बारीक चिरलेले कांदे, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरलेला, एक शिमला मिरची, हळद, इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता आपण फोडणी घालूया. इकडे मी गॅसवर लोखंडी कढई ठेवलेली आहे, ती गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे आणि आता कांदा पटकन लालसर होण्यासाठी मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ घातल्याने तर कांदा पटकन लालसर होतो. आता त्याच्यानंतर आपण इथे टॅमॅटो घालून घेणार आहोत. नक्की ही रेसिपी ट्राय करा, भले उन्हाळ्यात नाही तर पावसाळ्यात पण तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप सुंदर लागते, छान लागते. हे बघा, टॅमॅटो घालून झाल्याच्या नंतर मी ह्याच्यात शिमला मिरची घालून घेतलेली आहे. ती पण व्यवस्थित मिक्स करून मी ह्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवणार आहे बारीक गॅस करून. त्याने आपली शिमला मिरची, कांदा, टॅमॅटो छान शिजला जाईल. आता इथे पाच मिनटं झालेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये मसाले घालून घेते. थोडीशी हळद घातलेली आहे, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा घरचा मसाला. आता ह्याला व्यवस्थित हलवून मी ह्याच्यामध्ये अंडा मसाला घेतला होता तो घालून घेते. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो घालू शकता. चिकन मसाला असेल किंवा दुसरा सब्जी मसाला असेल, कोणताही मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता जो घरात अवेलेबल असेल तो, त्याने सुंदर होतो. आता ह्याच्यामध्ये मी दोन अंडी फोडून घातलेली आहेत आणि आपण ह्याची बुर्जी बनवून घेणार आहोत. बघू शकता आता ह्याला मी व्यवस्थित हलवून ह्याची बुर्जी बनवून घेते. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे.
बघू शकता इथे माझी भुर्जी झालेली आहे. आता इकडे मी दोन उकडलेली अंडी घेतलेली आहेत, ती मी ह्याच्यामध्ये खिसून घालणार आहे. आता आपण अगोदर दोन अंड्याची भुर्जी केलेली आहे, त्याच्यानंतर दोन अंडे आपण इथे उकडून घाल घेणार आहोत आणि ती अशी खिसून घालणार आहोत. आता इथे माझी झालेत खिसून, ह्याला मी व्यवस्थित हलवून घेते आणि बघू शकता तुम्ही रेडी झाली आपली इथे. आता त्याच्यावर मी कोथिंबीर घालणार आहे आणि त्याला पुन्हा मिक्स करून घेणार आहे. आता अंडा घोटालामध्ये शक्यतो अंड हे हाफ फ्रायच असतं, त्याच्यामुळे मी आता इथे दोन अंडी घालून घेते. पण मी इथे हाफ फ्राय न ठेवता पूर्ण शिजवणार आहे. तुम्ही हाफ फ्राय ठेवा, कारण की हाफ फ्राय फ्रायनेच अंडा घोटाला खूप छान लागतो. इथे हाफ फ्राय खाल्लं जात नाही म्हणून मी पूर्ण शिजवते. आता ह्याच्यावर मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे आणि थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून ह्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तुम्ही हाफ फ्राय ठेवा, खूप सुंदर लागतो हा अंडा घोटाला आणि नक्की ट्राय करा आणि घरच्यांना करून खायला घाला. हे बघा आता मी इथे झाकण ठेवून घेते. पाच मिनटं बारीक गॅसवर रेडी झाला इथे माझा अंडा घोटाला. चला आता ह्याला मी खाली उतरवून घेते. बघू शकता तुम्ही मस्त दिसतोय, दिसतोय ना सुंदर. चला तर आपण आता वाढून घेऊयात. आता मी वाढून घेते अंडा घोटाला. हा तुम्ही घा पावावर खा, चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशावरही सुंदर लागतो, पण शक्यतो पावाबरोबरही खूप छान लागतो. तर रेडी झाला इथे आपला अंडा घोटाला. चला तर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल आणि ही मी तयार केलेला अंडा घोटाला नक्कीच आवडला असेल तर तयार करून पहा आणि लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील
एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.